नमस्कार ताई आणि दादांनो, priya official चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण गेल्या व्हिडिओमध्ये मंदिराच्या पायऱ्या चढून वरती आलो होतो, तर चला तर आता पाहूया आपण मंदिर आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. मंदिराचा आजूबाजूचा परिसर खूप सुंदर दिसत होता. मंदिराच्या समोर आल्यानंतर मी इथे साईडला चप्पल काढून घेतली. हे समोर पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आणि अशी मंदिराची एंट्री आहे. इथून आतमध्ये जाण्यासाठी मंदिरात छोट्या पायऱ्या आहेत. आपण आता येताना गाडीच्या रोडने मंदिरात आलो. जो समोर आपण रोड पाहतोय हा किल्ल्याच्या पायथ्यावरून मंदिरात येणारा उंच पायऱ्यांचा रोड आहे. इथून पण लोक चालत मंदिरामध्ये येतात. मंदिरामध्ये एंट्री करताच माझं लक्ष मंदिराच्या नक्षीकामाकडे गेले. त्याच्यानंतरनं पुढे आल्यानंतरनं हाईट छोटी असल्यामुळे घंटा वाजवायचा प्रयत्न केला, पण घंटा काय वाजत नव्हती. फायनली घंटा वाजली आणि पुढे देवीच्या समोर येऊन हात जोडून बसली. या मंदिरामध्ये नवरात्री उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आज देवीला येलो कलरची साडी घातली होती. येलो कलरच्या साडीमध्ये देवीची मूर्ती खूप सुंदर दिसत होती. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर ना आमच्या लक्षात आलं, हा तर एक किल्ला आहे, बेलापूर किल्ला. म्हणजे हा दोनशे ते तीनशे वर्ष पूर्वीपासून असणार. या किल्ल्यावरती ऐकल्याप्रमाणे इथे पोर्तुगीजांचे राज्य होते. आम्ही थोडी विचारपूस केल्यानंतर ना आम्हाला समजलं की हा किल्ला जिंजीच्या सिद्धीने बांधलेला आहे. देवीचं दर्शन झालं आणि पाठीमागं पाहिलं तर भव्य अशी पूजा मांडली होती. पूजेसाठी मांडलेला एक एक पाट आणि त्यावर केलेली सजावट खूप छान वाटत होती. एका पाटावरती तर नवग्रह होते, ते पण पितळेचे. इथे प्रत्येक पाटावरती सुबक अशी सुंदर पूजेची तयारी चालू होती. पंडितजी इथे बाजूला पूजेची तयारी करतच होते. इथे जे दिवे लावले होते ना, ते पण सुंदर अशा पितळेच्या मूर्तींमध्ये उभे केलेले सुंदर असे डिझाईन असणारे दिवे होते. पूजा खूप सुंदर आणि छान पद्धतीने मांडली होती. पुढे विचारपूस केल्यानंतर ना आम्हाला समजलं की ही नवग्रह शांती पूजा आहे. पंडितजींनी एक एक पूजेचा पाट एवढा सुंदर आणि छान पद्धतीने तयार केला होता ना, खरंच डोळ्याचे पारणे फिटण्यासारखी ही भव्य अशी मोठी पूजा मांडली होती. कुतूहल म्हणजे या पूजेचे जे यजमान होते काका काकी, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनीच आमची चौकशी केली. तेवढ्यात गुरुजी तिथे आले. गुरुजी येताच गुरुजींनी मिस्टरांना ओळखलं. गुरुजी आणि मिस्टरांची खूप जुनी ओळख होती, पण मिस्टरांना माहीतच नव्हतं की ते गुरुजी आहेत म्हणून. गुरुजी आणि मिस्टरांनी एक दोन ते तीन मिनटं तिथे बोलणं केलं. त्यानंतरनं गुरुजींनी आम्हाला आग्रहाने पोहे खायला लावले. नाही म्हटलं तरी गुरुजींनी जास्त आग्रह धरला, त्याच्यामुळे म्हटलं थोडे पोहे खाऊन जाऊया म्हणून आम्ही इथे साईडलाच एक टेबल लावला होता, त्याच्यावरती पोह्याचं पातेलं ठेवलं होतं आणि बाजूला चहा होता. इथे मी मस्त आता असे पोहे खाऊन घेते. एकतर मी नाश्ता केला नव्हता, मंदिरातून गेल्यानंतर आम्ही नाश्ता करणार होतो, पण त्याच आधी आम्हाला मंदिरातच नाश्ता भेटला. चहा आणि पोह्यांचा आस्वाद घेऊन झाल्यानंतर ना आम्ही पुन्हा मंदिरात आलो. तोपर्यंत पूजा चालू झाली होती. मंत्रोच्चाराच्या आवाजाने मंदिर पूर्ण दुमदुमून गेले होते.
पाच मिनिट मंदिरात थांबून गुरुजींचा निरोप घेऊन आम्ही मंदिरातून बाहेर पडलो. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर ना प्रचंड पॉझिटिव्ह वाटत होतं, कारण मंदिरातच खूप पॉझिटिव्हिटी एनर्जी होती. हे प्रशस्त पूजा, देवीची मूर्ती, मंदिरात केलेलं नक्षीकाम पाहून खरंच खूप मन प्रसन्न झालं. असं करत आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. वाटलं नव्हतं एवढं छान मंदिर नवी मुंबईमध्ये आहे. आजपर्यंत फक्त बाहेरूनच बेलापूरचा किल्ला पाहिला होता. किल्ला तसा बिल्डिंगींनी वेढलेला आहे, कारण छोट्या घरांची जागा आता मोठमोठ्या बिल्डिंगींनी घेतलेली आहे. मस्तपैकी देवदर्शन झालं, पोटपूजा झाली. किल्ल्यामध्ये अजून एक दुसरं मंदिर आहे, त्या मंदिराकडे जाण्यासाठी आम्ही निघालो. तिथे गेल्यानंतर ना मिस्टर मला एकच वाक्य बोलले, ते ऐकूनच माझ्या पूर्ण अंगाला काटा आला. असं काय घडलं त्या मंदिरामध्ये हे जर पाहायचं असेल तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.